डिप्परला वर वर इकडे इकडं.
पहिला.
मामा कुठल्या गावचा?
कोल्हापूर.
कसं काय आलो इकडे यात्रेनिमित्त आलो?
यात्रेला यात्रेला.
कुलदैवत आहे.
जत्रेला आलाव ना आणि उद्या करायचं हाय म्हणून आज मुक्काम केला.
बरं, इथं भक्त निवासची सोय असून सोय होई नाही तुमची.
पाण्याची बाटली.
बरं, तुम्हाला याबद्दल काय म्हणत आहे व्यक्त?
काय नाही, काय नाही.
लाईटची सोय नसल्यामुळे तुम्ही बाहेर झोपला.
हा, लाईटची सोय नाही.
नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकताय भक्तनिवासमध्ये आलेलो आहे. आज यात्रेचा दिवस आहे. या ठिकाणी भक्तनिवासमध्ये लाईटची सोयच नाही. या ठिकाणी बघू शकताय वर्गात बेंच आहेत आणि कसलीच यात्रेकरूंची सोय या ठिकाणी झालेली नाही. गैरसोय पूर्ण पद्धतीने करण्यात आलेली आहे. कुठल्या गावचा? इचलकरंजीचा. जाऊ लाईट नाही इथं कसं राहतंय तुम्ही? बाहेर थांबलाय का? बाहेर झोपणार आहे का? दिग्गज नेते मंडळीने तरी यात्रेकरूंना सांगितलंय असंख्य मोठ्या संख्येने यात्रेला उपस्थित राहा, पण याच ठिकाणी अशी दुर्दशा आहे की यात्रेकरूंची आपण बघू शकताय खोल्या रिकाम आहेत पण लाईटची सोय नाही. कशा पद्धतीनं हे ट्रस्टी काम करते बघू शकता. या ठिकाणी पुसलेल्या काट खिडकी फुटलेली आहे, कसलीही स्वच्छता नाही या ठिकाणी. आणि दिग्गज नेते मंडळी म्हणतायत की असंख्य मोठ्या संख्येने भाविकांनी यामध्ये यात्रेला सहभागी व्हावं. कशा पद्धतीने सहभागी व्हावं हा मोठा प्रश्नचिन्ह या ठिकाणी भाविकांना पडलेला आहे. बघू शकताय पूर्णपणे भक्तनिवासमध्ये कुठल्याही प्रकारची लाईटची सोय नाही. तीच या ठिकाणी खाजगी शाळेसाठी ही इमारत दिली गेली आहे. कुठल्या कारणास्तव ही इमारत दिली गेली आहे आता हे प्रश्न विचारणं गरजेचं आहे ट्रस्टीला. याच ठिकाणी आपण बघू शकताय बाजूला भक्तनिवास म्हणून खाजगी जे स्वतंत्र बिल्डिंग केलेली आहे लोकांनी, त्या ठिकाणी भक्तनिवास म्हणून त्यांनी ही सोय केलेली आहे. या ठिकाणी बघू शकताय पूर्णपणे भाविकांची जी गैरसोय आहे या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे. ग्रामपंचायतने यांना emaidevi ट्रस्टीला लेटर दिलं, भाविकांची सोय करावी, भक्तिनिवासाची सोय करावी, तरी कुठल्याही प्रकारची दखल न घेता हा भेसळ कारभार आपल्याला या ठिकाणी चाललेला बघायला मिळत आहे. पूर्णपणे अंधार आहे या ठिकाणी, काही खोल्या लॉक आहेत.
मग कशा पद्धतीनं भाविकांची सोय केली जाते? शासनाकडून कोट्यवधी रुपये निधी या ठिकाणी आलेला आहे भक्तनिवाससाठी, तो निधी आपल्यातूनच आलेला आहे, हे जनतेला कळणं गरजेचं आहे. नेते मंडळी खुशाल म्हणतात की यात्रेला या, पण प्रत्यक्ष आलं तर या ठिकाणी ही अवस्था आहे. मग याला कारणीभूत कोण आणि जिम्मेदार कोण आहे, ह्या ट्रस्टीला पाठीशी कोण घालतंय हेही पाहणं या ठिकाणी गरजेचं आहे. पूर्णपणे या ठिकाणी खोल्या लॉक आहेत, काय उघड्या आहेत. या ठिकाणी बेंच गबाळ पडलेला आहे. डॉक्टर भोजने पब्लिक स्कूल या ठिकाणी चालवले जाते. प्रत्येक विद्यार्थ्याकडून 12,000 फी या ठिकाणी घेतली जाते, परीक्षा फी घेतली जाते. कशा पद्धतीनं खाजगी शाळेच्या नावाखाली या ठिकाणी पैसे गोळा करण्याचा हा पराक्रम या ठिकाणी चालतोय. आणि डॉक्टर भोजने म्हणतायत की आम्ही गावासाठी चांगलंच करलोय, पण काय करलोय? या पाठीमागं वार्षिक होणारी लाखो रुपयांची उलाढाल जी आहे ती लोकांच्या लक्षात येणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपण बघू शकताय, इथंच बाजूला खाजगी भक्तनिवास जे आहे बांधकाम करून ठेवलेलं आहे. या ठिकाणी भाविक राहायला जात आहेत, पण शासनाने उपस्थित केलेल्या भक्तनिवासमध्ये लोक राहायला नाहीत. हे खूप दैनंदिन बाब ही मार्डीच्या यात्रेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. बघू शकताय परिपूर्णपणे अंधार आहे या ठिकाणी. काही खोल्यांना लॉक आहे, काही खोल्या उघड्या आहेत. बेंच, सामान, बाथरूमच्या ठिकाणी या ठिकाणी लाईट नाही, पाण्याची व्यवस्था नाही. मग कशा पद्धतीनं ग्रामपंचायत, यात्रा कमिटी आणि ट्रस्टी काम करतात हे या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. याची दखल शासकीय स्तरावर नागरिकांनी, गावातल्या नागरिकांनी घेणं गरजेचं आहे. यात्रा उत्तम झाली, यात्रा निवासाची सोय झाली तर उद्या व्यवसाय उद्योग या ठिकाणी वाढणार आहेत, तीर्थक्षेत्र वाढणार आहे. पण या ठिकाणी तसं कुठलंच काम करताना ट्रस्ट किंवा यात्रा कमिटी आपल्याला दिसत नाही. आपण जरी एखाद्या ठिकाणी गेलो, तिथं मुक्कामाची सोय नसेल तर आपली गैरसोय होते, हे लक्षात घेऊन ट्रस्टीनं काम करणं गरजेचं होतं. पण या ठिकाणी कुठल्याच पद्धतीचं काम हे यात्रा कमिटीनं किंवा ट्रस्टीनं या ठिकाणी केलेलं नाही. ग्रामपंचायतनं त्यांच्या नियमाप्रमाणे लेटर दिलं, ते त्यातून मोकळे झाले, पण त्यांनीही या ठिकाणी लक्ष घालणं गरजेचं होतं, ते या ठिकाणी त्यांनी काम केलेलं नाही.
आता मी आपल्याला खाजगी ज्या व्यक्तीने बांधकाम केलेलं आहे या ठिकाणी, त्या ठिकाणी लोक राहायला जातात, पण शासकीय भक्तनिवासमध्ये कोण राहायला येत नाही. या ठिकाणी बघू शकताय, इचलकरंजीचे हे नागरिक आहेत. या ठिकाणी उघड्यावर झोपलेले आहेत, उघड्यावर गैरसोय यांची झालेली आहे. या ठिकाणी याला जिम्मेदार कोण आहे? आणि या मंदिर ट्रस्टीचं काम आहे की बाबा भक्तनिवास हे भाविकांसाठी खुलं करून देणं, पण त्यांनी हे तशा पद्धतीचं काम या ठिकाणी केलेलं नाही. या ठिकाणी अंधारात हे लोक बसलेले आहेत. समोर महिला आणि पुरुष असे दोन बाथरूम आहेत, पण तिथली परिस्थिती किती बिकट आहे या ठिकाणी बघू शकताय. लाखो रुपयाची देणगी या ट्रस्टीला येते. भाविक भक्त सोनं नाणं पैसा अर्पण करतायत, पण त्याचा उपयोग कोणासाठी केला जातो आणि कशासाठी केला जातो, इथली आर्थिक उलाढाल कोणाच्या खिशात जाते, कोणाच्या घरात जाते, हे या ठिकाणी पाहणं आपल्याला गरजेचं आहे. जर अशा प्रकारची उत्तम सोय ट्रस्टीकडून होत असेल तर भाविक कसे वाढणार आणि इथला आर्थिक परिस्थिती, आर्थिक उलाढाल कशा पद्धतीने वाढेल किंवा यात्रा कशा पद्धतीने मोठी भरल, याच्यावर खूप मोठं प्रश्नचिन्ह या ठिकाणी आहे. या ठिकाणी बघू शकताय, आदिशक्ती भक्तनिवास हे प्रायव्हेट बांधकाम केलेलं आहे या ठिकाणी. या ठिकाणी लोक राहायला जातात. मग याच्या बाजूलाच हे शासकीय भक्तनिवास आहे. याची परिस्थिती आणि याची परिस्थिती पाहिली तर विचार करण्याची गरज या ठिकाणी आहे. भाविक भक्तांची सोय या ठिकाणी होत नाही, ही खूप लाजिरवाणी गोष्ट आज यमाई देवी ट्रस्टीकडून या ठिकाणी होत आहे. याची दखल घेणं राजकीय नेत्यांनी गरज आहे, पण समधे राजकीय नेते या ठिकाणी शांत बसताना आपल्याला दिसत आहेत. याच्या अगोदर म्हणजेच नवरात्रात मी हा प्रकार उघडकीस आणला होता, पण त्या ठिकाणी काही लोकांनी विनंती केली की वर्षभर पूर्ण होईपर्यंत विद्यार्थ्यांना अडचण आहे शिक्षणाची, त्यामुळे मी गप्प बसलो होतो. तरीही राजकीय नेते लोक मंडळी या ठिकाणी आणखी जागे नाहीत. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत राजकीय नेत्यांची ओळख आहे. राजकीय नेते पंचायत समिती, जिल्हा परिषद या पदावर पोचलेले आहेत, बाजार समिती पदावर पोचलेले आहेत, ग्रामपंचायत सदस्य, यात्रा कमिटी आहे यांनीही या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं होतं, पण या ठिकाणी कोणीही लक्ष देत नाही.
कुठल्या गावचे तुम्ही? कुठल्या गावचे तुम्ही? सोलापूर. इथं भक्त निवास आहे, माहिती माहिती आहे का तुम्हाला? सोय सुविधा, भक्त निवासची इथं सुविधा आहे तुम्हाला माहिती आहे? नाही का? इथं आल्यावर सांगितलं नाही का? काय बोलले ते?
या भक्त निवास काचा बिचा फुटलेल्या या इथं दुकान व्यवस्थित ठेवत नाही का? यात्रेकरूला संडास, बाथरूम सर्व काय सरकारने एवढा मोठा खर्च केला.